नमस्कार मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज एक कविता देशासाठी लढणाऱ्या सैनिकासाठी, जीवाची पर्वा न करता सीमेवर लढणाऱ्या आपल्या जवानांसाठी. आज चक्क ती आलेली, आज चक्क ती आलेली, शिवाजी जन्मावा पण बाजूच्या घरात असं म्हणणारी. माझ्या आईचे अश्रू पुसायला, तिच्या काळजाला शेवटचा निरोप द्यायला. आज चक्क तो आलेला, आज चक्क तो आलेला, आर्मीत जीवाची खात्री नाही असं मला हसून म्हणणारा, मला आज खांदा द्यायला, माझ्या नावाचं अमरत्व जगाला सांगायला. आज चक्क ती आलेली, आज चक्क ती आलेली, तू तर आर्मीत आहेस असं म्हणून नाकारणारी, आज मला भेटायला, तिरंग्यातल्या माझ्या देहाला सलाम ठोकायला. प्रत्येकानेच जर असंच म्हटलं, प्रत्येकानेच जर असंच म्हटलं तर कोण असेल देशासाठी जीवन जगायला. अब तुम्हारे हवाले वतन साथियो असं हसत हसत म्हणत प्राण अर्पायला, असं हसत हसत म्हणत प्राण अर्पायला. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.